आजपर्यंत आपण अनेकांचे वाढदिवस साजरं करताना पाहिले असाल. अनेक नेत्यांचा वाढदिवस आपण धूमधडाक्यात साजरं होताना पाहिले असाल. मात्र चक्क सातारा जिल्ह्यातील पाटखळ या गावात बैलाचा वाढदिवस साजरा केला आहे. मुक्या पाळीव प्राण्यावर प्रेम करणारी माणसं आज समाजात कमीच प्रमाणात पाहायला मिळतात. मात्र पाटखळ येथील गणपत शिंदे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आपल्या लाडक्या सोन्या बैलाचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला आहे. वाढदिवसादिनी आपल्या लाडक्या सोन्या बैलाला सकाळी अंघोळ घालून त्याची पूजा केली. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्यही आपल्या लाडक्या सोन्या बैलाला दाखवला. त्यानंतर सोन्या बैलाचा वाढदिवस केक कापून पाटखळ या गावामध्ये धूमधडाक्यात साजरा केला. याप्रसंगी मोठ्या संख्येने पाटखळ ग्रामस्थांसह अन्य भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुक्या पाळीव प्राण्यांचा वाढदिवस साजरा केल्याने सर्व स्तरातून शिंदे कुटुंबियांचे कौतुक होत आहे.